नमस्कार, Naukar Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Indian coast guard यांच्याकडून जी नाविक जनरल GD general एंट्रीसाठीची जी भरती आहे, या भरतीसाठीची ऑनलाईन अर्ज आहे ते सुरू झालेली आहेत. इथे पाहू शकता, एनरोलमेंट पर्सनल CGPT 2/2024साठीचे इथे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर याच्यानुसार पाहू शकता, इथे ऑनलाईन रजिस्ट्रेशनसाठीची लिंकसुद्धा ओपन झालेली आहे. याच्यामध्ये जे महत्त्वाची माहिती आहे नोटिफिकेशनबद्दलची, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात. इथे पाहू शकता, Join Indian Coast Guard, Ministry of Defence यांच्याकडून नाविक जनरल ड्युटी कोस्ट गार्डसाठीची पर्सनल टेस्ट आहे CGPT 2/2024ची बॅच ॲप्लिकेशनचे अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत 13 फेब्रुवारी 2024पासून. शेवटची तारीख आहे 27 फेब्रुवारी 2024. याच्यामध्ये पात्रता पाहू शकता, ऑनलाईन ॲप्लिकेशन्स मेल इंडियन सिटीजन्ससाठी आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स आणि डिटेल्स जे आहेत पोस्ट ऑफ नाविक जनरल ड्युटीसाठीचे आहेत. याच्यामध्ये पाहू शकता, 10वी, 12वी, 10वी प्लस 2 म्हणजेच 12वी pass with maths and physics, म्हणजे मॅथ्स आणि फिजिक्स एज्युकेशन मध्ये रेकग्नाइज बोर्ड युनिव्हर्सिटीकडून आवश्यक आहे, पास असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये वयाची जी पात्रता आहे, कमीत कमी वय जे आहे 18 वर्ष आणि जास्तीत जास्त 22 वर्षापर्यंत असू शकतं. म्हणजे वयाचे जे जन्म आहे तो 1 सप्टेंबर 2002 ते 31 ऑगस्ट 2006 दरम्यानचं असणे आवश्यक आहे. पोस्ट ऑफ नाविक GD या पदासाठीची अर्ज करताना वेकेन्सीसाठी पाहू शकता, टेंटेटिव्ह आहे. नॉर्थसाठी ओपनसाठी 31 जागा आहेत. नॉर्थसाठी टोटल जागा पाहू शकता 79 आहेत. वेस्टसाठी 66, नॉर्थ ईस्टसाठी 68, ईस्टसाठी 33 आहेत, नॉर्थ वेस्ट 12, अंदमान निकोबारसाठी 3 आहेत. अशा एकूण 260 जागा आहेत. याच्यामध्ये परत जनरलसाठी EWS, OBC, ST आणि STसाठी जागा आहेत. याच्यामध्ये पाहू शकता, नॉर्थमध्ये कोणता झोन येतो त्याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. वेस्ट, नॉर्थ ईस्ट, ईस्ट आणि नॉर्थ वेस्ट, त्याचबरोबर अंदमान आणि निकोबारसाठी. तर सिलेक्शन प्रोसेस जी आहे याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑफिशियल जी वेबसाईटवर जे रजिस्ट्रेशनसाठीची लिंक दिलेली आहे ती इथे पाहिली जाऊ शकते. तर या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे पहिल्यांदा आणि जी डॉक्युमेंट्स अपलोड आहेत आणि फी पेमेंट आहे ते करायचं आहे. तर या पद्धतीने इथे पाहू शकता, इथे कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे. दोन स्टेजमध्ये जे आहे रिक्रुटमेंट प्रोसेस आहे, म्हणजे जी सिलेक्शन प्रोसेस आहे त्याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे पास ऑर फेलसाठीचं, त्याच्यानंतर बायोमेट्रिक रेकॉर्डिंग आहे. याच्यानंतर तुम्हाला पाहू शकता, इथे जी पोस्ट इथे पासिंग मार्क्स जे आहेत 30 + 20 + 50.
EWS आणि OBCसाठी आहे. त्याच्यानंतर 27 + 17 44 SC STसाठी आहेत. पासिंग सेक्शनमध्ये, बायोमेट्रिक रेकॉर्डिंगमध्ये. याच्यामध्ये एक्झामिनेशन आहे. सेक्शन 1मध्ये मॅक्सिमम मार्क्स 60 आहेत, टाईम 45 मिनिटाचा आहे. टोटल क्वेश्चन असतात 60 असतात. याच्यामध्ये पाहू शकता मॅथ्ससाठी 20 आहेत, सायन्ससाठी 10, इंग्लिशसाठी 15 आणि रिझनिंगसाठी 10, GKसाठी 5 क्वेश्चन्स आहेत. तर अशा पद्धतीने हा जो सिलेबस आहे तो असणार आहे. सेक्शन 2मध्ये आहेत तर मॅक्सिमम मार्क्स 50 आहेत, त्यासाठी 30 मिनिटाचा वेळ असतो. एकूण क्वेश्चन 50 आहेत. याच्यामध्ये मॅथ्ससाठी 25 आणि फिजिक्ससाठी 25 आहेत. याच्यामध्ये नॉर्मलायझेशनची मेथड आहे वापरण्यात येते, कारण वेगवेगळ्या सत्रामध्ये ही परीक्षा घेतली जाते. या पद्धतीने स्टेज 2मध्ये कम्प्युटर बेस्ड एक्झाम याच्यामध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेसमध्ये ई ॲडमिट कार्ड दिल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे, ती घेतली जाते. याच्यामध्ये ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट आहे, असेसमेंट आहे, त्याच्यानंतर फिजिकल फिटनेस टेस्ट आहे. याच्यामध्ये 1.6 किलोमीटर धावणे आहे, 7 मिनिटामध्ये कंप्लीट करणे. त्याच्यानंतर 20 स्क्वॉटअप्स आहेत, त्याच्यानंतर 10 पुशअप्स आहेत. पुढची प्रोसेसमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, त्याच्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे इंडियन कोस्ट गार्डसाठीची, यासाठीची पूर्ण पात्रता आणि जे सिलेक्शन प्रोसेस आहे ते अशा पद्धतीने असणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी 13 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी 2024च्या दरम्यान जी अधिकृत वेबसाईट आहे, लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. त्याच्यावर क्लिक करून जी प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण करायची आहे. डॉक्युमेंट्स अपलोड आहेत, त्याच्यानंतर फी पेमेंट आहे ते पूर्ण करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती आहे इंडियन कोस्ट गार्डसाठीची, एकूण 260 जागा आहेत, त्या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सॲप चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.